खेळांच्या माध्यमातून आरोग्य जपणे आवश्यक, नंदकुमार निकम. खेळांच्या माध्यमातून आरोग्य जपणे आवश्यक असल्याचं मत शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव नंदकुमार निकम यांनी व्यक्त केले. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, क्रीडा व युवक संचालनालय, महाराष्ट्र राज्य अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय पुणे आणि शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाचे चांदमल ताराचंद बोरा महाविद्यालय शिरूर यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरशालेय मैदानी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धांच्या उद्घाटनाप्रसंगी निकम बोलत होते. शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाच्या नियामक मंडळाचे सदस्य धरमचंद फुलपगर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. निकम पुढे म्हणाले की आधुनिक जीवनशैलीत प्रत्येकाने व्यायामाला प्राधान्य देणे गरजेचे आहे. उत्साहात संपन्न होत असलेल्या या क्रीडा स्पर्धांसाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या दरम्यान मनोगत व्यक्त करताना विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के. सी. मोहिते म्हणाले, संस्थेच्या माध्यमातून अनेक क्रीडा सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात येत आहे आणि त्यामुळे तालुक्यामध्ये क्रीडा संस्कृती रुजण्यास मदत होत आहे. या स्पर्धेसाठी तालुकाभरातून विविध शाळा व महाविद्यालयांतून 1400 विद्यार्थी व 1000 विद्यार्थिनींनी सहभाग घेतला असल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली आहे. या कार्यक्रमाला उपप्राचार्य प्राध्यापक एच. एस. जाधव, पर्यवेक्षक ए. एस. वणवे, जिमखाना विभाग प्रमुख डॉक्टर डी. एच. बोबडे, शारीरिक शिक्षण संचालक डॉक्टर ए. एम. चव्हाण, शारीरिक शिक्षण वाय. के. आव्हाड, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे उपाध्यक्ष प्राध्यापक जितेंद्र कुमार थिटे, शिरूर तालुका क्रीडा संघटनेचे अध्यक्ष शरद दुर्गे, कैलासराव खंडागळे, किरण झुरुंगे, श्यामकांत चौधरी, ज्येष्ठ क्रीडा शिक्षक दादासाहेब उदमले, सुप्रसिद्ध निवेदक प्रकाश चव्हाण, आरोग्य विभागाच्या टीमसह पोलीस विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. या तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये तालुक्यातील 75 शाळा आणि 22 कनिष्ठ महाविद्यालयांनी सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर डी. एच. बोबडे यांनी केले, तर सूत्रसंचालन वाय. डी. वारे यांनी केले. आभार डॉक्टर ए. एम. चव्हाण यांनी मानले. स्पर्धा यशस्वीतेसाठी सर्व प्राध्यापक आणि प्राध्यापकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.